राम राम मंडळी, आपण चाललो होतो आज बीडला. आपलं थोडं काम आहे बीडला. चला तर जाऊ मग बीडमध्ये.
हे ऑटो काय नवीन आहे. आणायचा का?
आपण पोहोचलो बीडमध्ये. हे बघा, बीडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक. चला तर मग आपलं ऑफिसमध्ये काम आहे का आमचं ऑफिसमध्ये तिकडं.
मला दिसाय जाऊ दे.
ऑफिसमधील काम करून आपण आत्ता आलो बीडमधील प्रसिद्ध असं प्राचीन कनकालेश्वर मंदिर दर्शनाला आलो होतो आपण. चला तर मग जाऊ मध्ये. बघू शकता, खूप प्राचीन जुनं मंदिर आहे हे.
मूर्ती झालेली झाला निजामाच्या काळात.
मस्त छान परिसर आहे, मस्त करमत आहे इथं, भारी वाटतंय. अशा मूर्ती आहेत कोरलेल्या. मजबूत बांधकाम आहे मंदिराचं. या अशा मूर्ती आहेत. मंदिराच्या संपूर्ण बाजून असा पाण्याचा कुंड आहे. दर्शन वगैरे झालंय आता. आईसोबत थोडे फोटो काढे. बघू शकता, असं मस्तपैकी मंदिराचा परिसर आहे. भरपूर लोक येतात इथं दर्शनाला. तुम्ही पण कधी बीडमध्ये आल्यावर नक्की दर्शनाला या. चला तर मग चाललो आपण गावाकडं.
बीडमधून आल्या मी आलतो रानात. घरी जात असताना असा रिमझिम पाऊस चालू झाला. पण सध्या मित्राच्या घरी आहेत. चला आता पावसातच घरी जावं लागणार आहे, नाही तर गाडी पुन्हा चिखलाची घरी जायचीच नाही. आपण आलो घरी आता. पावसामध्ये भिजलो होतो थोडं. तर भेटत होतो अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.